पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बातमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या आठवणींना उजाळा दिला. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी लिहिलेल्या Majhi Janmthep या पुस्तकानं आयुष्यात कोणते बदल घडवले याचा मोदींनी आवर्जून उल्लेख केला. त्याच Majhi Janmthep या क्रांतिकारी पुस्तकाच्या प्रकाशनाची कहाणी उलगडणारा ABP माझाचा खास रिपोर्ट.
Majhi Janmthep, ज्या पुस्तकानं स्वातंत्र्याची ज्योत मनामनात पेटवली, ज्या पुस्तकानं स्वातंत्र्यवीरांची कहाणी सांगितली, त्याच पुस्तकाचा उल्लेख आज मोदींनी मन की बात मध्ये केला.
बहुत वर्षों पहले मैं अंडमान निकोबार गया था, सेल्युलर जेल देखने गया था। आज वीर सावरकर जी की जन्म जयंती है। वीर सावरकर जी ने जेल में माझी जन्मठेप किताब लिखी थी। कविताएं लिखते थे, दीवारों पर लिखते थे। छोटी सी कोठरी में उनको बंद कर दिया गया था। आजादी के दीवानों ने कैसी यातनाएं झेली होगी। जब सावरकर जी की माझी जन्मठेप ये किताब मैंने पढ़ी और उसी से मुझे सेल्युलर जेल देखने की प्रेरणा मिली थी।
याच निमित्तानं आम्ही पोहोचलो पुण्याच्या परचुरे प्रकाशनात, ज्यांनी या पुस्तकासह सावरकरांची 12 पुस्तकं प्रकाशित केली आहेत.
पहिली ज्या आवृत्ती जी सत्ता छापली गेली ती आमची पूर्वी आमच्या प्रकाशन संस्थेचं नाव परचुरे पौराणिक आणि मंडळी होतं आणि आता परचुरे प्रकाशन मंदिर झालं. तेव्हा परचुरे पौराणिक मंडळींनी ती उक्ती संबंध आवृत्ती घेतली होती वितरणाकरता आणि ती संपल्यानंतर मग ते आम्ही ते प्रसिद्ध करायला लागलो फक्त तेव्हापासून. आणि माझ्या वडिलांनी ज्या व्यवसाय सुरू केला तेव्हा पहिलं पुस्तक सावरकरांचं छापलं ते म्हणजे 1857 ते स्वातंत्र्य समर, ज्या पुस्तकावरती 40 वर्ष बंदी होती ती उठल्यानंतर त्यांनी ते प्रसिद्ध केलं.
सावरकरांचं पुस्तक प्रकाशित करणं हे त्या काळी धाडसाचं काम होतं.
सावरकरांचे विचार हे तत्कालीन राज्यकर्त्यांना मानवणारे नव्हते, म्हणून ती टांगती तलवार होती. त्यांच्यावरती सतत वक्रदृष्टी त्यांची राहिलेली आहे, म्हणून ती आम्ही टांगती तलवार मी म्हणतोय. आणि जेव्हा सावरकरांचं नाव घेणं हे जेव्हा सुद्धा पाप होतं त्या काळात माझ्या वडिलांनी सावरकरांची एकंदर 40 पुस्तकांपैकी 12 पुस्तकं महत्त्वाची पुस्तकं प्रकाशित केली.
1927 मध्ये माझी जन्मठेपची पहिली आवृत्ती निघाली तेव्हापासून आतापर्यंत या पुस्तकाच्या लाखो प्रती विकल्या गेल्या आहेत.
त्यांची जी दोन महत्त्वाची पुस्तकं आहेत, 1857 ते स्वातंत्र्य समर, ही भारतीय स्वातंत्र्याची ही आहे गोष्ट आहे सगळी ती. आणि माझी म्हणजे ही आवर्जून सरकारने शाळा कॉलेजेसमधून दिला पाहिजे आणि त्याच्याकरता जे काही जितकी आणखीन किंमत कमी करता येईल तेवढी आम्ही करू तयार होतो. फक्त आमची निष्ठा एवढीच की सावरकरांचं विचार लोकांपर्यंत जावेत.
स्वातंत्र्यवीरांच्या धारधार लेखणीतून जन्माला आलेलं पुस्तक मोदींच्या मन की बातमुळे आज पुन्हा एकदा कोरं करकरीत झाल्यासारखं वाटलं. भक्ती बिसुरेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Pune.